शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. 14 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. जुलै महिन्यामध्ये ही सुनावणी होणार होती. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली गेली आहे. तर आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुद्धा आता पुढे ढकलली गेली आहे. 19 जुलैला होणारी सुनावणी 23 जुलैला होणार असं समजतंय. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, काय नेमकं कारण सांगितलं गेलं ही सुनावणी पुढे ढकलण्यामागचं?
अद्यापर्यंत याचं कारण समजलेलं नाही, कारण वारंवार या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. 1 ऑगस्ट 2023ला, त्यानंतर 2024ला देखील फेब्रुवारी महिन्यात ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. 1 मार्च 2024ला देखील ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. वारंवार ही सुनावणी पुढे ढकलली जात आहे. साधारण 10 महिन्यापासून या प्रकरणावरती सुनावणी झालेली नाहीये. 17 फेब्रुवारी 2023ला शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं जे आहे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं होतं, तेव्हापासून या प्रकरणावरती सातत्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात येत आहे. शेवटची सुनावणी म्हणून जर आपण पाहिलं तर त्या सगळ्या प्रकरणावरती 22 फेब्रुवारी 2023ला सुनावणी पार पडली होती.
जी.
त्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलेलं जे चिन्ह आहे मशाल चिन्ह, हे ठाकरे यांना देण्यात आलं होतं. आणि त्या सगळ्या प्रकरणावरती जर आपण पाहिलं तर सुनावणी दरम्यान ठाकरे यांचं मशाल चिन्ह हे आगामी काळात जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांच्यासाठी असेल.
हम्म हम्म
त्याचबरोबर कुठलीही कारवाई त्यांच्यावरती केली जाणार नाही अपात्रते संदर्भातली. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या वकिलांनी यावेळी कोर्टाला सांगितलं होतं.
हम्म
8 ऑक्टोबर 2022ला दोन्ही गटाला धनुष्य आणि नाव वापरण्यास सुरुवातीला अंधेरी पूर्व निवडणुकीच्या दरम्यान परवानगी नाकारण्यात आली, तेव्हापासून हे चिन्ह फ्रीज झालं.
हम्म
त्यानंतर जर आपण पाहिलं तर हे चिन्ह पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती अद्यापपर्यंत जर आपण पाहिलं तर सुनावणी जी आहे, एकदा सुनावणी झाली त्यानंतर वारंवार ही सुनावणी जी आहे पुढे ढकलण्यात आली.
हम्म
त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती आता तरी सुनावणी होते का हे पाहणं महत्वाचं असेल.
जी. निश्चित. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी. जुलै महिन्यामध्ये होणारी ही जी सुनावणी होती ती आता पुढे ढकलली गेली आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी शिवाय आमदार अपात्रता प्रकरण आहे त्याची सुनावणी सुद्धा आता पुढे ढकलली गेली आहे.